बाई काय करू भो, या पुस्तकले दकीस नाही ते मना जीव खाले वरे वैराय ना. बाई या शाळावाला असले बे काय चावना मजमा ऑफलाईन परीक्षा लेवाना म्हणे राय नात. व बापरे, या पुस्तकले दकीस नाही मन डोकानं पुरं खोक वैराय ना. मंग्यानी माय व मंग्यानी माय, कधी भीती शे तू? मी चालू बरगा वावर मा. हा ना, ऐकू राय ना माले, आखो मारा जोडती ना राया गली मा. सांगितले अशी राय ना जसा लंडन मिंडन फिराले जाय राहणार त्या. आणि तुमले काही समजस का नाही? पोरे अभ्यास करी राय ना, तुमले दिखी राय ना का नाही? जरासं धीरे बोलो माणूस नाही का काय? मी ते तुले धीरेच कशीन बोलनू, मी वावर मा चालनू असं. व आई तू जास्ती आराय मारी रायनी, त्यांना मोठे म्हणा अभ्यास नाही वही राय ना. हा रे कोलाडा, जास्ती चपर चपर करी राय ना का? त्या पुस्तक मा तोंड टाणच नाही तुला आलं. मी काय म्हणी राय माय, आपला मंग्याना नाही का बारावीना पेपर चालू आहे राय ना. असं शे का? मी तो विचार कर राहीन तू गोट्या गोट्या बोरा बोरा खेणारा हातेस नी, आज कस काय पुस्तक धर भो. बरं अण्णा वय गाय का तुमना हाते नाही आको काही टोमना टामना माराना राय ग्या वतीन ते मारिले आको. बराबर बोली राय ना तो मंग्या. बरं पोऱ्यानी बारावीनी परीक्षा शे का काय, त्याले चांगला अभ्यास करायला सांगू, ते नको सांगा त्यासले, लावू द्या उलट्या गोष्टी कराले. बरं शेव माय येस मग मी. हो म्हणा दादा, तुना बारावीना पेपर शे बर का, चांगला अभ्यास कर. चला बोगन वेगे कटकटाते लागू द्या अभ्यास कराले. बाई हाय काय शे झालं? बाबर ना पोऱ्या हुमायूं, हुमायूं ना पोऱ्या अकबर, अकबर ना पोऱ्या. ओ बापरे, हाय ते बटा मला डोकावर त्यांच्या राय ना. मंग्या तुना ते बोलता जोर मा अभ्यास चालू शे भो. ओ बापरे बबल्या, तू मना घर काय करी राहणार रे? आता तुले काय सांगू भो, मन एकला ना अभ्यास कराले मनी लागस. मग मनी विचार करा, आपण बटा जणी एका ठिकाणी बसीनी अभ्यास करा ना, आपण बटा जणी पास होऊ परीक्षा मा.
अरे मी काय सांगे राय नो तुमले दोन्हीचले खेवाले चला रे, करायचे अभ्यास उभ्यास कोडे पै चाल ना.
ओ दादा, या खेवाना पेवाना गोष्टी नको करू रे भो, बट काले आई गणित बिनते सोडाव.
बाई मंग्या, मला इंग्रजी ना पुस्तक देस का रे? मी पुस्तक लायाने इसरी गौ रे.
अरे सोन्या, इंग्रजी न टेन्शन नको लेऊ तू, विज्ञान पुस्तक वाच तू, विज्ञान विषय जास्त कठीण शे. टिलक्षण ले सीधी मराठी बोलता नाही येस आणि उन्हा तू इंग्रजी ना अभ्यास कराले.
मग रे तुनी इंग्रजी ते भलती पक्की शे, तुना बाप येल शे ना फारेन माईन खेडा गाव मा इंग्रजी शिकाडाले.
ओ सोन्या टोन्या, मना बाप वरती नको जाऊ रे, नाही ते तुना डोकाना बाली उपाडी मारसो आडे.
अरे ओ बोबडी का जाना काय बोलणार तुम्हाला, मना डोकाना बाली उपाडशी असं नाही, तुले लढत लढत घर दाड बेटा मिनी.
बाई बंद करा ना रे, आडे अभ्यास करायला येल शेतस का झगड करायला येल शेतस तुम्ही रे? सोन्या बबल्या, फक्त पाच दिन बाकी शेतस बापू, पेपर चालू आले, अभ्यास नाही करा ना, नापास होई जाशात तुम्ही. अरे भो, बराबर सांगे राय ना तू. लय ते तू ना गणित पुस्तक, गणिते वाचिलेस मी.
<laughs> देख कितला चगेल जाऊ. अरे गणित सोडावतस रे, वाचतस नाही रे डांबऱ्या रे.
कोणले डांबऱ्या बोरे राय ना तू रे भाऊ? गणित मा शंभर पैकी शंभर मार्क पडतस माले.
तोंड डोई ठेवतो ना आलं, शंभर पैकी शंभर मार्क पडतस म्हणे. बाय हातेवर एक शून्य वाळायलेस.
हो मंग्या, काय अभ्यास करी राय ना बोरे? चाल ना खेवाले, पेपर अजून गण पाच दिन दूर शेतस.
हो मंग्या, बबल्या बराबर सांगे ना, चाल गोट्या गोट्या किऊत.
नाही रे भो, मना अभ्यास नाही वयशे, नापास होई गो ना, अण्णा बोलता कुमचाडी माले. अरे काय टेन्शन ली राय ना तू? काही चिटोरा चाटोरा ठेवजो ना तुना जोगे, कॉप्या करीस नी पास होई जायशी. अरे पोरी सुनी, काय म्हणी रायनात? कॉप्या करीस नी पास होशात असं? अरे त्यांनापेक्षा पेपरेच नको देवाना रे, घरच बटा. अरे जर शिक्षण करीस नी तुम्हाला काही विकासच नाही राय ना, मग काय काम ना ते शिक्षण? अरे मन लाईस नी चांगला त्या पुस्तके वाचा, तेच ज्ञान तुमले जीवन मा काम माई. या चिटोरा करीस नी पेपर लिक्षात ते काही काम नाही बर का. बराबर सांगी रायनी तू शांता मावशी. बरं मंडळी, जय खानदेश. व्हिडिओ आवडला ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.